नमस्कार. उतारवय आणि बालपण या एकाच नाण्याच्या दोन बाजू. उतारवय हे परिपक्व असतं तर बालपण हे अल्लड असतं. पण हे असतानाही असे हरवलेले क्षण पुन्हा जगावेसे वाटतात आणि उचंबळून येतं मानवी मन. तेव्हा वाटतं जगण्यातला प्रवास करता करता प्रेम हे आपसुकच येतं. मग ते उतारवयातलं असो की बालपणातलं. उतारवय बोचरं असतं तर बालपण हसरं असतं असं बऱ्याचदा म्हणतात. पण दोन्हीची सांगड घातली तर दोन्ही एकमेकात हरवतात. आयुष्याच्या या टप्प्यावर कोणताच तरतम भाव नसतो. असतो फक्त भावनांचा साक्षात्कार, ओढीचा आनंद आणि मागे उरलेल्या आपल्या अस्तित्वाच्या खुणा. आणि मागे उरलेल्या आपल्या अस्तित्वाच्या खुणा. तेव्हा असं हे बालपण आणि उतारवय अनुभवता येतं. त्यासाठी आपणाला एकत्र येण्याची, पुन्हा पुन्हा भेटण्याची आणि नव्यानं आयुष्य शोधण्याची, आनंद मिळवण्याची गरज आहे. खरंच हे क्षण पुन्हा आयुष्यात यावेत आणि त्यातून मिळणारा आनंद द्विगुणित व्हावा इतकंच. धन्यवाद.